आज आपण बनवतोय गुळ, शेंगदाणा, खोबरं आणि तिळाचे एकत्रित पौष्टिक असे लाडू. हे तुम्ही लाडू दररोज खाऊ शकता, याशिवाय उपवासालाही खाऊ शकता. तर नवरात्री विशेषमध्ये आपण आज शेंगदाण्याचे लाडू बनवतोय आणि हे तुम्ही मुलांसाठी सुद्धा रोजच्या एक लाडू खाण्यासाठी बनवू शकता. खूप हेल्दी आहेत आणि फक्त मुलांनाच नाही तर घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे खाता येतील आणि चवीला खरंच खूप छान झालेले आहेत. तर तीळ तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप करा आणि एरवीसाठी बनवत असाल तर तीळ नक्की घाला. एक वाटी तीळ आपण एक दोन तीन मिनटं लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर मग तीळ कड कडवट होतात. फक्त एक दोन तीन मिनटं लो गॅस करूनच भाजून घ्यायचे. तीळ काढून घेतले. आता ह्यात आपण दोन मोठ्या वाट्या शेंगदाणे घेतले आहेत. वजनी प्रमाण हे जवळजवळ चारशे ग्रॅम शेंगदाणे आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला वेळ देऊन चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅस एकदम लो ठेवायचा किंवा थोडाफार तुम्ही मोठा करू शकता, पण वेळ देऊन चांगले भाजून घेतले खमंग की लाडूला चव खूप छान येते. तर हे शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. स्टीलच्या कढईमध्ये भाजल्यामुळे ह्याचं वरचं जे टरफल आहे ते लवकर काळं झालेलं आहे, पण आतमध्ये शेंगदाणे अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, करपलेलेही नाही आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर एक वाटी सुकं खोबरं अगदी एक मिनिटभर फक्त भाजून घ्यायचे. त्यानंतर तीळ थंड झाले की तीळ खोबरं वेगळं वेगळं वाटून घ्यायचं आणि नंतर शेवटी शेंगदाणे थंड झाले की सगळे शेंगदाण्याचं आपण कूट करून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस वाटताना थोडेसे रवाळ ठेवायचे आहेत. तीळ वेगळे वाटले की व्यवस्थित बारीक होतात, त्यामुळे तीळ अगोदर वाटून घ्यायचे. खोबरं थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. खोबरं भाजून घालण्याऐवजी तुम्ही कच्चं वापरलं तरी चालेल. आता इथे मी दोन वाट्या गूळ चिरून घेतलेला आहे. तर असा मऊसूत गूळ असेल ना तो वापरायचा आहे. काही गूळ कडक असतो चिक्कीचा वगैरे, तर त्याचे लाडू व्यवस्थित वळले जात नाही. हा मऊ गूळ असल्यामुळे लाडू अगदी सहज वळले जातात. ह्यात तूप वगैरे काही घालायची गरज पडत नाही किंवा पाक बनवायचीही गरज पडत नाही. असा मऊ गूळ चिरून घ्यायचा आहे किंवा किसणीने किसून घ्यायचा आणि ह्यात सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी चालेल. किसलेला गूळ दोन वाटी भरला होता. आता हे सगळं चांगलं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हाताने व्यवस्थित मिक्स करता येत नसेल किंवा व्यवस्थित झालं नाही तर तुम्ही पुन्हा सगळं मिश्रण थोडं थोडं मिक्सरमध्ये फिरून काढलं तरी चालेल आणि नंतर लगेच लाडू वळवायला घ्यायचे आहेत. तर पटकन हे लाडू वळतात, अजिबात मिश्रण खूप सुट्टं वगैरे होत नाही किंवा लाडू फिसकटत नाही. ह्यात तूप वगैरे काही घालायची गरज पडत नाही, व्यवस्थित लाडू हे वळले जातात आणि चवीला पण आपण तीळ खोबरं घातल्यामुळे खूप छान होतात. तुम्ही आवडत असेल तर या मिश्रणात थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता बारीक करून. त्याचबरोबर जर तुम्हाला तूप खाण्यासाठी वापरत असाल किंवा आवडत असेल तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये थोडंफार तूप जरी घातलं तरी चालेल, पण इथे काहीही न वापरता तूप किंवा पाक आपण अगदी मस्त असे हे लाडू सगळे बनवून घेतलेले आहेत. खूप छान झालेत, चवीला पण मस्त झालेले आहेत. सर्व जिन्नस छान भाजून खमंग असे हे गूळ शेंगदाण्याचे लाडू नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.